राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील ताजे व अचूक अपडेट लोकशाही बात बातमी शोध सत्याचा जालन्यात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील सोमठाणा येथे भरणे यांनी पीक नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला राज्यभरात मागील आठवड्यापासून जोरदार पाऊस बरसत आहे त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यात शेतीपिकं पाण्याखाली गेली असून शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय सरकारकडून आता नुकसान पाहणी दौऱ्यांना सुरुवात झाली त्याच पार्श्वभूमीवर आज जालन्याच्या सोमठाणा येथे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पीक नुकसानीची पाहणी केली सध्या पीक नुकसानीचे पंचनामे सुरू असून दिवाळीपर्यंत नुकसानग्रस्तांना भरपाई दिली जाईल असं आश्वासन मंत्री भरणे यांनी यावेळी दिलंय दरम्यान सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे शेतकऱ्यांनी धीर धरावा असंही भरणे म्हणाले दरम्यान यावेळी कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांनी घेराव घातला नुकसानीचे सरसकट पंचनामा करण्याची मागणी केली लोकशाही एटीन न्यूज ब्युरो जालना त्यानीची काय माहिती तुम्ही घेता तुम्ही जालन्याची मी माहिती जालना जिल्ह्याची घेतलेली जालना जिल्ह्यामध्ये आज आज अखेर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार हेक्टर एकरात जर विषय विषय करायचा झाला तर सहा लाख पस्तीस हजार एक शेती एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं हे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे ते हेक्टर दोन लाख चौपन्न हजार ऐवजी मी तुम्हाला एकाच सांगतोय की सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान प्राथमिक जा प्राथमिकानुसार जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि राज्याचा जर विचार करायचा झाला तर आज साधारणतः ऐंशी लाख ऐंशी लाख एकर एवढं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीबरोबरच बरोबरच कुणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे कुणाच्या घराची पडझड झालेली आहे काही ठिकाणी जमीन आता आपण मागास त्या स्पॉटला बघितलं काही ठिकाणी जमीन वाहून गेलेली आहे काही ठिकाणी म्हणजे पशुधन वाहून गेलेलं आहे त्यामुळे या माध्यमातून आज इथे मी फील्डवर आलेलो माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना आज इथं शेतकरी बांधव येत आहे मी एका ठिकाणी गेलो काय आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये गेलो काय एका ठिकाणी गेलो तरी प्रत्येकाचं शेत मी बघितल्यासारखं आहे त्यामुळे इथं इथं सगळे महसूलचे अधिकारी आहेत कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांना माझ्या स्ट्रिक्ट सूचना आहेत या तालुक्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचा एक ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्याचा एकराचा पंचनामा सुद्धा राहिला गेला नाही पाहिजे आणि त्यात त्या सगळ्या शेतीचे पंचनामे प्राथमिक अंदाजानुसार सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान हे एक खूप मोठं नुकसान या जालना जिल्ह्याचे झालेलं आहे आणि हे जालना जिल्ह्यामध्येच की बा इतर ठिकाणी मे जून जुलैमध्ये पाऊस पडला जालना जिल्ह्यामध्ये पाऊस जो पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस तिथं या तालुक्यामध्ये पडलेला आहे त्यामुळं आपल्या पंचनाम्याचं काम नुकसान भरपाईचं सुरू आहे ते काम लवकरात लवकर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते कसं पूर्ण होईल ते काम पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काम ते पूर्ण झालं की दहा दिवसात किंवा दीपालीच्या पूर्वी इथल्या शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झाले त्याला प्रत्येकाला ही मदत शासनाच्या वतीनं ही दिली जाईल कुणी शेतकरी त्यामधनं वंचित राहणार नाही हे मी जालना जिल्ह्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना मी आश्वासित करतो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील हे सगळेजण आज शेत बांधावर आहेत हे संपूर्ण प्रत्येक जण जिल्ह्या जिल्ह्याचे दौरे करतायत आम्ही पण जिल्ह्यामध्ये दौरे करतोय पंकजाताई मुंडे या जिल्ह्याच्या पालकमंत्री त्यांचं पण लक्ष आपल्या सगळ्यांवरती आहे त्यामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी मी एवढंच आश्वासित शेतकऱ्यांना त्यांच्यावरती सगळ्या शेतकऱ्यांचा रोज शंभर टक्के आज इथं पाहिल्यानंतर कलेक्टर मॅडम स्वतः आमदार साहेबच माझ्याशी बोलले कलेक्टर मॅडमनी थोडं समजून घेतलं पाहिजे शेतकरी काय शेतकऱ्याचं दुःख काय असतं एक तर शेतकरी गारपीट दुष्काळ आणि आता अतिवृष्टी एक तर शेतकरी अडचणीत आहे या शेतकऱ्याला कुठंतरी मदत केली पाहिजे या शेतकऱ्याला बांधाव जाऊन त्याला कुठंतरी एक आधार दिला पाहिजे शेवटी आयुष्यामध्ये बाकी सगळं देण्यापेक्षा आधार हा दिला पाहिजे त्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही धीर जरा शासन तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे कुणीही काळजी करू नका एक गुंठा सुद्धा तुमचं शेतीचं ज्याचं नुकसान झाले त्याबाबत